नमस्कार मी मनीषा धनंजय देशपांडे प्रभाग क्रमांक आठ मधून मी भाजप या पक्षाकडून कमळ या चिन्हावर निवडणूक लढवत आहे आमच्या आमचे नेते प्रशांतराव परिचारक आमदार समाधानदादा अवताडे यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवत आहे नमस्कार आज जिल्ह्याचे नेते प्रशांतरावजी परिचारक साहेब त्यानंतर आपले आमदार दादा दडे दा यांच्या नेतृत्वाखाली आम्ही भाजप या पक्षाकडून निवडणूक लढवित आहे त्याचे आज उमेदवारी माझ्या आईला म्हणजे मनीषा धनंजय देशपांडे हिला प्रभाग क्रमांक आठ मधून उमेद उमेदवारी मिळाली आहे आमचं चिन्ह कमळच आहे तसेच सर्व ठिकाणी आम्ही प्रचारासाठी जात होतो तर एकंदरीत सगळ्या समस्या आम्ही जाणून घेतल्या आताच तर धूळ असतील रस्ते असतील किंवा अनेक दूषित पाण्याचे इथे प्रश्न आहेत ते आम्ही बऱ्यापैकी त्याच्या तोडगा काढण्याच्या प्रयत्नात आहोत आणि आम्ही भाजप पक्षाकडूनच का उमेदवारी घेतली की राज्यात ही भाजपची सत्ता आहे केंद्रात भाजपची सत्ता आहे त्यामुळं मोठा निधी हा आपल्याला पंढरपुरात आणून इथला सर्वांगी विकास आपल्याला करायचा आहे अनेक आम्ही आता प्रचारादरम्यान भरपूर लोकांच्या समस्या प्रत्येकाच्या अडचणी आम्ही जाणून घेतल्या त्यामुळं आपल्याला भाजप भाजपच नगरपालिकेवर झेंडा फडकवायचा आहे आणि आपल्याला सर्वांगीण विकास हा पंढरपूरचा करायचा आहे आज सत्तर वर्ष झाली आमची नुपिढ्या आज आम्ही वैद्यकीय क्षेत्रात आहोत माझे वडील डॉक्टर धनंजय देशपांडे हेही चांगले वैद्यकीय क्षेत्रात त्यांचं नाव त्यांचं आहे आमचे आजोबा होते आजी आज होती आता माझंही चालू आहे तर मी माझ्या वॉर्डात आता एक सगळ्यात मोठ आपलं जिल्ह्यातलं सगळ्यात मोठं आम्ही एक आरोग्य शिबिर मोफत आरोग्य शिबिर एक लवकरच भरवणार आहोत त्यामुळं या पण अडचणी वैद्यकीय क्षेत्रातून आमच्याकडनं घडणार आहेत लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या सुद्धा आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करतच आहोत की मोफत आमचं त्यांचं ऑपरेशन असेल ते आम्ही मोफत करणार आहे मोफत चष्मे बाकी अजून कुठले असेल आमचे आता म्हणजे कर्करोगाचे काय काय आमची बोलणी झाली ते डॉक्टरांपैकी तेही इथे ते येऊन त्यांचंही निदान करण्याचं आमचं सगळं मोफत कसं होईल ह्याच्याकडे आमची वाटचाल आहे मी डॉक्टर धनंजय देशपांडे माझी पत्नी सौ मनीषा धनंजय देशपांडे ही भाजपच्या कमळ या चिन्हावरती निवडणूक लढवत आहे मी एकोणीसशे पंच्याऐंशी पासून वैद्यकीय क्षेत्रात आहे करोनाच्या महामारीच्या काळामध्ये अनेक गरजू लोकांना मोफत औषधोपचार केले किटचं वाटप केलं मास्कचं वाटप केलं काड्याचं वाटप केलं आणि बऱ्याचशा रुग्णांना इथून जे रुग्ण व्हेंटिलेटरवर व्हेंटिलेटरवर असायचे त्यां जैं, त्यांच्या करतासुद्धा मोफत ॲम्ब्युलन्सची सेवा करून सोलापूरला वगैरे पाठवायचं तरीही असे इतके वर्षे वैद्यकीय क्षेत्रात असल्यामुळं सामान्य जनतेतनंच माझी उमेदवारी लादली गेली त्यामुळं आमची सौ मनीषा हिला भाजपतर्फे तिकीट मिळालं मागच्या काळामध्ये मी भरपूर गोरगरीब लोकांची सेवा केली हां करोना काळाच्या करोना काळामध्ये तर भरपूर सेवा झाली मोफत कीट मोफत मास्क काढे मोफत दिले आणि पेशंटची औषधोपचारसुद्धा फ्रीमध्ये केले